1 किलो जवळा 100 रुपयाचा आहे, 100 रुपये किलो आहे जवळ. पण 250 रुपये किलो. अरे वा, स्वस्त आहे मग. 250 रुपये किलो बोंबील. मांदिली 150 रुपये किलो. सगळे 50-50 रुपयाला वाटे आहेत, 50-50 रुपयाला वाकटे आहेत या. एवढी मांदिली 50 रुपयाला. तर असं जवळा घ्यायचा, पांढरा शुभ्र आणि असं चमकला पाहिजे. रुपये सोडे आहेत आणि सोडे मस्त आहेत एकदम मोठे मोठे. या सगळ्या वाकट्या 100 रुपयाला आहेत. अच्छा, दोन प्रकार असतात वाकट्यांमध्ये, एक काळी वाकटे आणि सफेद वाकटे, अशी पिटी वाकटे बोलतो त्याला. तर ही चवीला चांगली असते आणि 400 रुपये किलो सुरमईचे तुकडे आहेत. 400 रुपये किलो आहेत पापलेट. अशी सुकट पाहिजे. 300 रुपयाला एवढे सगळे, 100 रुपयाला एवढे सगळे मांदिली. आपले चार प्रकार आहेत, बोंबली आहेत, बोंबील आहेत आणि निरले आहेत, असे प्रकार. 150 रुपये किलो ढोमी मासा 150 रुपये किलो आहेत. एकदम फ्रेश आहे मच्छी, मस्त आहे एकदम, स्वस्त पण आहे, मस्त पण आहे, एकदम फ्रेश आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे भिवंडीतील सगळ्यात मोठ्या सुक्या मच्छीच्या मार्केटमध्ये. तर हा मार्केट आहे पडघ्याला, भिवंडीपासून जवळजवळ अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. भिवंडीवरून बसेस पण आहेत आणि रिक्षा पण असतात. तर दर संडेला हा मार्केट असतो, सकाळी 7:30 वाजल्यापासून ते रात्री 8-8:30पर्यंत असतो. भरपूर ठिकाणाहून इथे मच्छीवाले येतात सुकी मच्छी घेऊन आणि खूप मोठा मार्केट आहे आणि स्वस्त आणि मस्त ताजी मच्छी मिळते इथे, सुकी मच्छी. आणि सुक्या मच्छीसोबत इतरही बरेचसे स्टॉल असतात, म्हणजे छोटे छोटे दुसरे पण भाजीवाले वगैरे किंवा आणखीन बऱ्याचशा गोष्टी इथे मिळतात. पण जास्त करून हा जो मार्केट आहे तो सुक्या मच्छीसाठी खास आहे. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारची इथे सुकी मच्छी मिळते आणि काय काय रेटमध्ये असते. तर चला मंडळी. मांदेली आहे ती 100ला पाटी आणि हे बोंबील आहेत छोटे, कसे आहेत हे?
ही 150ला.
हे 150ला. आणि मोठे बोंबील?
हे 1000. मोठे उभे 1000 रुपयाला.
मोठे बोंबील 1000 रुपयाला. हे सगळे 100-100 रुपयाला वाटे लावलेले आहेत. ते 250ला दोन आहेत, म्हणजे खाडे खाडे बोलतात, दांडी बोलतात इकडे. जवळा आहे, जवळा कसं मामा? 250 रुपये किलो. अरे वा, मस्त आहे. आणि आंबाड ही पण 250 रुपये किलो.
250.
अरे वा, स्वस्त आहे मग. ही पण 250 रुपये किलो बोंबील.
कोंबडी 250, ती मांजरी 150.
मांदिली 150 रुपये किलो. एकदम फ्रेश आहे मच्छी, एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश.
मावशीकडे बघा,
त्याचा जवला दाखवा तू, म्हणजे कोण जवला दाखवा.
<laughs> जवळा बघा, एकदम पांढरा शुभ्र, एकदम ताजा ताजा आहे जवला. एवढे 700 रुपयामध्ये, बापरे. बघा 700 रुपयामध्ये भरपूर बोंबील घेतली त्यांनी. ही साईज असते ती चांगली असते मोठ्या बोंबलांपेक्षा. एकदम मोठे बोंबील वहीच लागतं जरा, आणि ही मीडियम साईज चांगली लागते. आणि छोटे बोंबील पण टेस्टी असतात. 300 रुपयाला 4 वाटे येतील. अच्छा, वाटे लागलेले आहे सुक्या मच्छीचे. हे कसे वाटे सगळे?
सगळे 50-50 रुपयाला वाटे आहेत, बागडे आहे याच्यामध्ये आणि माखले आहेत तिथे. तर वाट्यांवर पण छोटे छोटे वाटे आहेत 50-50 रुपयाला. 50-50 रुपयामध्ये पण तुम्ही चांगले म्हणजे ज्यांना कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचे असेल त्यांनी कमी क्वांटिटीमध्ये पण इथे अवेलेबल आहे मच्छी. आणि तिकडे सुका खोबरा गरम मसालेवाले पण आहेत. कसं सुका खोबरा कसं आहे? 200 रुपये किलो आहे. अच्छा, भरपूर मोठं मार्केट आहे आतमध्ये. आता ह्या स्टार्टिंगलाच तुम्हाला दाखवलंय मी. आणि आतमध्ये भरपूर मोठं मार्केट आहे इकडे. दांडी कशी मावशी? 400 रुपये किलो. अच्छा, इथे पण कविते वगैरे पण मिळतात बघा, मच्छी वगैरे कटिंग करायला. आणि इथे ओली मच्छी पण आहे. पापलेट कसे ते? 500. कांदे वगैरे पण आहेत. कांद्याचा रेट बघूया काय आहे. कसे कांदे? 100ला 4 किलो, 25 रुपये किलो आहेत कांदे. आणि इथे पण मावशीकडे भरपूर बोंबील वगैरे आहेत. कसे वाकटीचा वाटा? 50-50 रुपयाला वाकट्या आहेत या. आणि हे मांदेली, एवढी मांदेली 50 रुपयाला. ही मोठी आहे ती 100ची, हा 50 रुपयाला. बघा किती मोठा वाटा आहे. आणि बोंबील हे 100ला आणि हे पण 100ला. स्वस्त आहे भरपूर. या वाकट्या कशा मावशी? 450ला. कमी करून देशील ना? नाही, 400 देईल. अच्छा देईल, कमी करून देईल मावशी. आणि हे बोंबील कशी? 350 रुपयाला. अच्छा, आणि हे जवळा, जवळा बघा एकदम मस्त पांढरा शुभ्र चमकदार आहे. असा जवळा घ्यायचा, पांढरा शुभ्र आणि असं चमकला पाहिजे. मोठा इथलं मार्केटच आहे, त्या मार्केटमध्ये हा सगळा सुक्या मच्छीचा बाजार भरतो. आणि इथे मस्त स्वीट आहे सगळा, फरसाण, मैसूर, मस्त चांगला सुगंध चांगला येतो इकडं. खाजे वगैरे, छोटे छोटे खाजे आहेत, जिलेबी वगैरे सगळं आहे. कसं आहे भेलचा?
20 रुपयाला.
हा 20 रुपयाला.
20 20.
अरे वा मस्त, 20 रुपये छान भेल पूर्ण मिळते. याच्यामध्ये फरसाण वगैरे आहे. फरसाण कसं किलो आहे?
40 रुपये, 160 रुपये.
160 रुपये किलो, स्वस्त एकदम. आणि हे लाल खाजे
40.
पाव 40 रुपये पाव, सगळं स्वस्त आहे इथे. शंकरपाळी कशी आहे?
एकच भाव, काही घ्या 40.
सगळं 40 रुपये पाव आहे. म्हणजे बघा भरपूर बोंबील आहेत एकदम. हे जाडे बोंबील आहेत. ॲक्च्युली हे जाडे बोंबील असतात ना ते थोडे वैस लागतात, म्हणजे असतात चांगले खायला, पण थोडे जुने झाले की लगेच वैस लागतात त्याच्या. तर छोटी साईज घ्यायची किंवा मीडियम साईज घ्यायची, मीडियम साईज बेस्ट असते एकदम. इथे पण बोंबील आहेत भरपूर. कसे बोंबील आहेत ते? 4. आणि वाकट्या कशा आहेत? वाकट्या पण 400 रुपये किलो आहेत. आणि मोदका कसे आहेत? 250 रुपयाला मोदका आहेत. 1200 रुपये सोडे आहेत आणि सोडे मस्त आहेत एकदम मोठे मोठे, मोठ्या कोलंबीचे सोडे आहेत. 1200 रुपये किलो आहेत. 300 कमी होते ना भाव?
भाव कमी होतो, फिक्स रेट नाही आहे. आल्यानंतर थोडं बार्गेनिंग करा आणि त्याच्यानंतरच शॉपिंग करा. बघा, मार्केट ॲक्च्युली खूप मोठा आहे. हा बघा, तिथून मी आता आली आणि अजून भरपूर चालायचं आहे आणि खूप मोठा मार्केट आहे ॲक्च्युली. म्हणजे इकडे सुक्या मच्छीसोबत इतरही बऱ्याचशा वस्तू मिळतात, म्हणजे आपल्या जीवनावश्यक वस्तू असतात, कांदा, बटाटा, भाज्या वगैरे, दुसरी ओली मच्छी वगैरे ते पण मिळतं. वाकट्या बघू शकता तुम्ही, एकदम पांढऱ्या शुभ्र आहेत. हे बघा, अशा काळपट असतात वाकट्या, त्या नाही घ्यायच्या. अशा पांढऱ्या असतात त्या वाकट्या घ्यायच्या. काळपट वाकट्या असतात ना, त्या चवीला वैस लागतात, म्हणजे अशा खराब लागतात जरा. मावशी, कसा वाटा हा? 250 रुपयाला वाटा आहे. वाटा आणि किलोमध्ये तुम्हाला सांगते, जर वाट्यावर घ्यायचे असेल तर थोडे महाग मिळतो, किलोवर थोडे स्वस्त मिळते मच्छी, जास्त झोकली जाते, जास्त मिळते. तर घेणार असेल जास्त क्वांटिटीमध्ये तर वजनावरच घ्या. हे बघा, ही मावशी काय <laughs> मावशीने ओळखली वाटतं मला. <laughs> काल पण मी सोनावळे गावची इकडची शूटिंग केली सुक्या मच्छीचा, तर तिथे पण तिथल्या बऱ्याच जण्या मावश्या इथं पण आहेत, तर त्यांनी ओळखली मला. कशी मावशी?
ते 300.
300 रुपये. कालचाच भाव आहे ना, मस्त एकदम फ्रेश आहे मच्छी. या सगळ्या वाकट्या 100 रुपयाला आहेत. 50 रुपये वाटा, 100ला 3 वाटे आहेत.
100ला 3 देते घ्या.
ही कशी 250 रुपये किलो. आणि देशील कशी भाव केलास तर देशील कशी?
300 रुपये आहे, भाव नाही केला 250 दे.
अच्छा, भाव करून 250ला देईन बोलते. आणि ही 200 रुपये किलो आहे.
ही 200, ही 250.
ही 250 रुपये किलो आहे. ह्याच्यामध्ये काय फरक आहे? फरक काय याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये थोडासा फरक हा, यो सफेद आहे ना.
अच्छा, हा एकदम पांढरा शुभ्र आहे आणि हा थोडासा म्हणजे हा थोडा म्हणजे जास्त पण फरक नाहीये, चांगला.
थोडा या आहे.
आणि वाकट्या कशा आहेत?
या वाट्या 350 रुपये किलो.
<coughs> 350 रुपये किलो आहेत. आणि या दुसऱ्या सफेदवाल्या
या सफेदवाल्या 400.
400 रुपये किलो आहेत. अच्छा, किलोला 1 किलो 100 रुपयाचा, 1 किलो जवळा 100 रुपयाचा आहे. 100 रुपये किलो आहे जवळा. गावठी शेंगा आहेत वालाच्या, 100 रुपये किलो आहेत. पोपटी <laughs> पोपटी लावले एवढीशी कुठं चालती, जास्त घ्यायला लागतील. हे कसे मुशी कशी आहे किलो?
300 रुपये किलो.
आणि ढोमी 200 रुपये किलो.
दोन्ही 200 रुपये.
आणि हे
हा 300 रुपये किलो.
300 रुपये किलो आहे. ते मोठी मासे आहे त्यांच्याकडे. आणि बोंबील कसे ते?
युट्यूब चॅनल आहे का? मग आम्हाला पण घ्या ना त्याच्यात.
हो, तुम्हाला पण घेतेच ना. <laughs> तुम्ही कुठले या गावातले पडघ्याचे का?
पडघ्यातले खुद्द आम्ही.
खुद्द पडघ्यातले का? किती किती वाजता चालू होतं मार्केट हा सकाळी?
सकाळी 7:30 वाजल्यापासून रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत.
रात्रीपर्यंत असतो. आणि कधी असतो? दर रविवारी?
फक्त रविवारी.
फक्त रविवारी. अच्छा, कुठून कुठून भरपूर जण आहेत म्हणजे इथून नाही.
लांब आहे, अजून अर्धा किलोमीटर पुढे.
बापरे, भरपूर मोठा मार्केट आहे इथे. आणि सुकी मच्छी एकदम चांगल्या क्वालिटीची मिळते आणि स्वस्त पण असते इथे. तर अजून हे बघा, हे कसे मांदेली कसे आहेत?
200 रुपये किलो.
मांदिली बघा एकदम फ्रेश आहेत, मोठी मोठी मांदिली आहेत, 200 रुपये किलो आहेत. आणि हे बोंबील, बोंबील बघा किती मस्त आहेत, एकदम फ्रेश आहेत बोंबील. याला कुठली वाकटी म्हणतात? पिटी. मग या दोघांमधली कुठली चवीला चांगली असते? सफेद वाकटी चांगली असते चवीला. आणि ही कुठली वाकटी आहे?
ही काळी वागते, बघी वागते.
बगे वाकटी. अच्छा, म्हणजे दोन प्रकार असतात का या वाकट्यांमध्ये? ही 400 रुपये किलो आणि ही 300 रुपये किलो आहे.
आणि हा ही 300.
आणि हे मोदका कसे आहेत?
फक्त 300 रुपये किलो.
300 रुपये किलो. आणि जवळा?
जवळ 250.
जवळा 250. आणि आंबाड सुकट कशी आहे?
आंबाडी सुकट 300 रुपये किलो लावलं.
300 रुपये किलो आहे. मस्त आहे, फ्रेश आहे एकदम. आणि हे बोंबील कसे आहेत?
बोंबील हा 450, 400ला विकतो आम्ही.
400ला देतात आहे मावशी. आणि हे जाडे, हे मोठे बोंबील आहेत ते 600 रुपये किलो आहेत.
दोन्ही 600 रुपये किलो.
इकडे मावशी काय घेऊन बसलीस?
जाऊ लागे घे 200 रुपये.
जवळा घेऊन बसलीस? 200 रुपये किलो. अरे वा. Nita family blog. कुठली मावशी तू?
उत्तम बाई
भाईंदरची. एवढ्या लांबून आलीस? अरे वा. मग दरवेळी रविवारी इकडे येतेस? फक्त जवळा घेतेस का बाकी काय आहे?
सगळं बाकीचं
सगळं आहे काय ते? काय हे काय सगळं जवळ
संपलं आता. जाऊला कर्दी बोंबील औरस रमलं.
संपला सगळा, एवढाच राहिलाय. अय्या मस्त. आठवड्याचा बाजार असतो त्यामुळे इकडे सगळं बाकीच्या पण तुम्हाला इथे वस्तू मिळतील. 150 रुपयाला झुडका आहेत. किती पाव किलो असतील? पाव किलो असतील? जास्त असतील. अच्छा, 600 रुपये किलो आहेत. नीता फॅमिली ब्लॉग, हा नक्की सबस्क्राईब करा. <laughs> कशा वागत्या?
वाटतं 300 रुपये किलो.
300. आणि या सफेद?
सफेद 400.
सफेद 400 रुपये किलो आहेत. हे बघा मस्त एकदम पांढऱ्या शुभ्र वाकट्या आहेत. कमी
कमी होतील 300, 350 रुपये किलो.
किती द्याल? 300 पर्यंत येतील का?
300 रुपये पण देऊ.
द्याल? चालेल, द्या मग 1 किलो द्या. कसे किलो आहे तरी हे?
हे बघा 1200.
नाही नाही, देशील कसे भावाने?
1100 लावेल, 1100.
1100 लावशील? हे 1200 रुपये किलो आहेत, 1100ला देते मावशी.
हा 1500 रुपये.
आणि हा 1500 रुपये आहे. एकदम सुका आहे, थोडासा ओला आहे म्हणजे सोडा. आणि हा एकदम सुका आहे, ओरिजिनल आहे, तो पण ओरिजिनलच आहे आणि हा पण ओरिजिनल आहे. बघा एकदम मस्त आहेत. 1500 रुपये किलो आहेत.
हा 300 रुपये किलो आहे. दुसरा पाहिजे तर 200.
दुसरा आहे तो 200 रुपये किलो आणि तो थोडा जाडा आहे आणि हा बारीक आहे ना थोडा.
हा 300 रुपये.
हा 300 रुपये किलो. आणि आंबाट सुकट कशी आहे?
आंबाडी 350, 300.
ही 300 रुपये आणि ही 350. याच्यामध्ये काय फरक असतो? चांगली कुठली असते?
ही आरनायाची आहे.
महडची आणि ही अर्णाळ्याची. आणि मोदका
मोदका 300,
300 रुपये. आणि बोंबील कसे आहेत?
बोंबी 400.
बोंबील 400 रुपये. प्रत्येकाकडे वेगवेगळे भाव असतात. आणि इथे बघा, इथे मोठी मच्छी असते ती सुकवलेली आहे. इथे पण तुकडे आहेत सगळ्या मच्छीचे.
घोळचा तुकडा आहे, म्हणजे सुकवलेले खारवलेले आहेत. तर 500 रुपये किलो आहेत हे. वाम पण 500 रुपये किलो आहे. त्याच्यामध्ये पापलेट आहे, सुरमई आहे आणि घोळ आहे, बागडे वगैरे आहेत, सोडे आहेत, भरपूर आहे यांच्याकडे पण, वाकट्या वगैरे पण आहेत इकडे. त्या कसल्या तुकड्या आहेत? सुरमईच्या आहेत का? कसे त्या? 400 रुपये किलो सुरमईचे तुकडे आहेत. आणि हे शिंगाडा. आणि पापलेट कसे? 400 रुपये किलो आहेत पापलेट. पाट्या असतात तर कोणाकडे किलोवर असतात, पण क्वांटिटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर किलोवरच घ्या, कारण वाट्यावर थोडी कमी मिळते. पण ज्यांना कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं त्यांनी वाट्यावर पण घेऊ शकता, असं काही नाही. पण जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर वाट्यापेक्षा किलोवर कधीही चांगली. तर ही मावशी, हा वाटा कसा आहे? 100ला एक वाटा पूर्ण. अच्छा, ही तिन्ही पण वाटे, म्हणजे हा एक 50ला असेल आणि 100ला 3 असतील. आणि मस्त गुलाबी गुलाबी सफेद सुकट आहे, अशी सुकट पाहिजे. कशी सुकट मावशी ही?
200ला, 150ला दिली.
आणि किलो कशी? 400 रुपये किलो. आणि ही कशी पाटी? हा, 300 रुपयाला एवढे सगळे? सगळी, बापरे, सगळे बोंबील 300 रुपयाला. आणि हे मोठे
ही 400ची पण 300ला दिली आणि दिली
हे कितीला?
400ला दिले दोन.
400ला 2 दिल्यात. अच्छा, तर इथे ॲक्च्युली भरपूर प्रकारची मच्छी आहे इथे पण, आणि चांगली स्वस्त आहे. भरपूर मोठं मार्केट आहे. अजून दाखवते तुम्हाला, अजून अर्धा मार्केटच फिरले मी. रेट पण चांगले रिझनेबल आहेत आणि आल्यानंतर बार्गेनिंग केल्यानंतरच शॉपिंग करा. इथे बार्गेनिंग होते, भाव केल्यानंतरच शॉपिंग करा. स्वस्त पण आहे आणि अजून बार्गेनिंग केली तर आणखीन तुम्हाला स्वस्तमध्ये मच्छी मिळेल. तर बघूया, अजून तुम्हाला दाखवते मार्केटमध्ये अजून काय काय आहे ते. अजून भरपूर मार्केट आहे, भरपूर बघा गर्दी पण भरपूर आहे आणि मार्केट पण अजून खूप मोठं आहे, भरपूर मार्केट. 200 रुपयाला. आणि हे कसे सोडे कसे आहेत?
सोडे 700ला पाहिजे. कशात वागता?
700 रुपयाला सोडे आहेत ते.
400. ताजी कलर पण नाही त्याला, बारी माल.
नाही, फ्रेश आहे एकदम, कलर लावलेला समजतो लगेच.
आमच्याकडे फ्रेश फ्रेश
एक कुठल्या तुम्ही मावशी?
अर्नाळ्याचा मला येईल.
आरणाळ्याच्या मावशी आहेत. आरणाळ्याची मच्छी खूप चांगली असते, टेस्टी असते. तर इथे भरपूर जण आरणाळ्याच्या असतात, बऱ्याच बऱ्याच ठिकाणाहून येतात.
तिकडून आले का नाही, कलर लागलेले, लाल कलर लागलाय कर्दीला.
कलर लावलेली समजते लगेच, ऑरेंज कलर लावलेला असतो. आणि ही ओरिजिनल कलर आहे हा. हे बघा, हा ओरिजिनल कलर आहे. अशी एकदम गुलाबी रंगाची असते ना, ती एकदम चांगली असते. कर्दी, आंबाड सुकट बोलतात, कर्दी बोलतात, मोठी सुकट बोलतात. आणि बारीक जवळा कसा आहे?
350, 300ला.
300 रुपयाला बारीक जवळा आहे, ताजा एकदम. 1200 रुपयाला मोठी एकदम पाटी बघू शकता. असं टोपलाच्या टोपला आहे आणि भरपूर आहे त्याच्यामध्ये. बघा इथं पण मस्त बोंबलाच्या जुड्याच्या जुड्या लावल्यात. 100 रुपयाला एवढे सगळे मांदिली एवढे, बापरे भरपूर आहेत. आणि हे पण 100ला. आणि हे बोंबील
250ला पाटी.
250 रुपयाला पाटी आहे. अच्छा, आणि जवळा कसा आहे? 200 रुपये किलो. हा मस्त जवळा एकदम पांढरा शुभ्र आहे. सगळे असे ढीगच्या ढीग लागलेत सुक्या मच्छीचे. आणि बघा भरपूर क्वांटिटीमध्ये असतात मच्छी इथे. पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथे मच्छी मिळेल. 50 रुपयाला 3 वाटे. आणि हा डब्बा 50 रुपयाला डब्बा आहे हा. बघा
दोन्ही पाट्या 300 ना, दोन पाट्या नाही ते.
अजून पण इकडे पण या साईडला भरपूर आहेत. जवळा कसे मामा? जवळा 250 रुपये किलो आहे. इथे सगळी खारवलेली मच्छी आहे, बागडे आहेत हे. कसे वाटे ते?
हे 100ला 3, 100ला 3.
100 100 रुपयाला 3 वाटे आहेत सगळे. हे कसे अर्धा किलो 70 रुपये अर्धा किलो. आणि हे पण अर्धा किलो आहेत 70 रुपये. मस्त टोस्ट बटर आहेत. आणि हे नानखटाई आहेत. नानखटाई कसे आहेत?
नानकटे 30 रुपये पावशेर. बोला दादा, किती देऊ?
नानखटाई 30 पण मस्त मोठे मोठे आहेत. कसे कांदे? 30 रुपये किलो, 2 किलो 50. भरपूर ॲक्च्युली अजून मोठा मार्केट आहे. आता इथं मी ते एंड करते मार्केट, कारण पुढे पण सेम मार्केटच आहे. सगळीकडे आहे बघ. <laughs> सगळीकडे आहे, बघितला? वा, तू काय होतीस सरिता सोनाळ्याला? हो बरोबर. हिच्या हा बरोबर, तुझ्याकडून जवळा घेतला ना मी काल. बरोबर. बऱ्याच जण मला इथं तिघा चौघा जण भेटले कालचे सोनाळ्याचे. बरे काल सोनाळ्याचं मी मार्केट केलं ना मग सुक्या मच्छीचा, तर तिथे पण बऱ्याच जण इकडचेच होते. तर सगळे बहुतेक जणांनी ओळखली मला. <laughs>
बी आहेत त्या बी ओळखतील.
हो ना. <laughs> अजून आहेत, अजून भरपूर जण आहेत, ओळखतील मला. हा खाडीचा जवळा आहे. कसं जवळा आहे हा?
हा, 350, 300 नाही लावलाय, 150ला अर्धा.
अर्धा किलो 150 रुपये. अच्छा.
काही काहीच नाही.
हा काल पण आलेली मी सोन्याला. <laughs> सगळ्या बाजारात असतो तुम्ही?
सोनाल्याच्या बाजारात
अच्छा,
आठवडा असतो आमचा पूर्ण.
पूर्ण. आता उद्या कुठे जाल?
आता उद्या ना परवा कल्याणच्या बाजाराला.
कल्याणचा उद्या परवा कधी असतो तो? किती वाजता असतो?
नाही नाही, काहीच नाही करायचं.
हा
हा?
मंगळवारी सकाळी असतो. मग सांगू ठेव, मग तिथं पण येईन मी.
500 रुपये.
<laughs>
हा 500 रुपये किलो.
तिकडे पण ओळख मला, तिकडे पण ओळख दाखव मला.
हा हो दाखवणार मग.
कुठली मावशी तू?
मी ट्रॉम्बेची आहे.
ट्रॉम्बेवरून आलेस?
हा ट्रॉम्बेवरून, ट्रॉम्बे कोळीवाडा.
बापरे, ट्रॉम्बे कोलीवाड्यावरून आले मावशी. आणि मावशी काल सोनाळ्याच्या बाजारामध्ये पण होती, ही पण मावशी होती ना. सगळ्या मावशांनी बहुतेक जणांनी मला ओळखले इथं. <laughs> खूप जणांनी ओळख दाखवली. <laughs> चल, खाडीचं जवळ आहे आणि हा चवीला मस्त असतो, एकदम टेस्टी असतो. आम्ही हाच जवळा खातो. मस्त खाडीचा जवळा एकदम सुका करा ओला करा कसाही टेस्टीच लागतो. खाडीचा जवळा थोडा महाग असतो रेग्युलर जवळ्यापेक्षा, पण खाडीचा जवळा खाल्ला तर तुम्ही दुसरा जवळा खाणारच नाही, एवढा टेस्टी असतो खाडीचा जवळा. तर इथे मावशी कसे वाटे आहेत? 100 रुपयाला हे सगळे वाटे आहेत. आणि हे वाकट्यांचा सगळ्यांचे 500 रुपये. मस्त आहेत. हे बघ मस्त टोपले आहेत कलरवाल्या. कसे प्लास्टिकचे आहेत का या?
फायबरची वायर आहे ताई.
फायबरची वायर आहे, म्हणजे भाकरी बिकरी राहील काय? कितीला ही टोपली? हा 120 रुपयाला. खराब नाही होणार ना? मग गरम भाकरी ठेवली तर उतबितत नाही ना? मस्त टोपला आहे. 150 रुपयाला आहे. असा थोडासा हे आहे त्याला.
ताई तुम्ही सोनालीच्या बाजारात बी होता ना?
हो हो हो, सोनालीच्या बाजारात होतो मी. हा आ काय बोलतेस?
मला पण आहे ना, ते मी त्यांना बघितलं होतं, मी म्हणते मोबाईल घेऊन या असं का फिरायला लागल्यात असं.
<laughs> व्हिडिओ काढायला आलेली मी, व्हिडिओ काढायला. <laughs> मस्त टोपले, छान आहेत. 1000 रुपयाला सगळे. अच्छा,
ये 150.
150 रुपये किलो ढोमी मासा. आणि मांदेली
मांदेली 150 रुपये किलो, 200 150.
150 रुपये किलो आहेत.
बोंबील 500 400, यही 500 400
400 रुपयाला.
किलो बोंबील.
हे बघ, हे पण कालचेच आहे तिकडं. <laughs> सोनाळ्याचे सगळे भेटलेत मला इथं. <laughs> सोनाळे मी आहे ते ना कलम. <laughs> हा <laughs> हा, सबने पहचाने मुझे. <laughs> बघा इथे पण त्या गल्लीमध्ये पण भरपूर सुका मच्छीचा बाजार आहे. खूप मोठा ॲक्च्युली बाजार आहे, भरपूर मोठा आहे हा. म्हणजे कालचा जो सोनाळ्याचा बाजार बघितला त्याच्यापेक्षा पण खूप मोठा आहे बाजार हा. आणि भरपूर प्रमाणामध्ये जिकडून तिकडून येतात, म्हणजे या गावातलेच नसतात, जिकडून तिकडून अर्नाळ्या वगैरे किंवा ट्रॉम्बेच्या, मुंबईच्या, शिवडी बिवडीच्या पण असतील मला असं वाटतं इथे. ते बघा तिकडे पण भरपूर, आणि शॉपिंग करायला पण भरपूर जण असतात तिकडे. बघा सगळे मच्छी तुकडे वगैरे आहेत, सुके बोंबील आहेत, एकदम फ्रेश आहे मच्छी, मस्त आहे एकदम, स्वस्त पण आहे, मस्त पण आहे, एकदम फ्रेश आहे.
आपल्याकडं 600 रुपये.
1 किलो 300. अच्छा, कितीला? 100 रुपये. मस्त आहे.
भांडी बघ किती मस्त आहेत, <laughs> छोटी छोटी मस्त आहेत ना. 1100ला? हे बाबा, 1100ला घरातली भांडी येतील. <laughs> सुका खोबरा कसा आहे?
म्हणून
200 रुपये किलो पाहिजे.
हो तर स्वस्त आहे.
किलो कसे आहेत?
किलोवर नाही बाई, पाठीवर.
पाटीवरच भेटेल, किलो नाही भेटणार.
काल पण आली होती सोनालीला.
काल पण आलेलो सोनालीला मी. हे कसे बोंबील?
बोंबील, जाडे बोंबील.
याला हे जाडे बोंबील आणि हे निरली.
ही निरली.
निरली म्हणजे
निरली म्हणजे मीडियम बोंबील.
मीडियम. अच्छा, आणि हे बोंबल्या, ह्या छोट्या बोंबल्या छोट्या साईजमध्ये असते म्हणून.
बोंबल्या. छोट्या या, त्याच्यापेक्षा छोट्या.
हा, ह्याच्यापेक्षा हे छोटे आहेत. हे कसे?
ते 500 रुपये.
नाही नाही, ह्याला काय बोलतात?
त्याला पण बोंबलीच बोलतात, बारीक.
बोंबलीच बोलतात, बारीक बोंबली. बोंबले 4 प्रकार आहेत, बोंबली आहेत, बोंबील आहेत आणि निरले आहेत, असे प्रकार आहेत वेगवेगळे. अर्धा किलो द्या, अर्धा किलो बोंबील. तर लोखंडी कढई आणि पॅन आहेत, संपले तिचे, पण मला इथे तिने 300 रुपयाची लोखंडी पॅन आहे, म्हणजे असं कढईसारखंच आहे, तर तो दिला आहे 150 रुपयाला. 150 रुपयाला लोखंडाचा आहे, मस्त लोखंडाच्या ह्याच्यामध्ये भाजी वगैरे चांगली होते, तेल कमी लागतो. तर दे हे दे, हा दे असे.
आम्ही सिन्नरची.
हा हा सिन्नर. कितीला फ्लावर?
20 रुपयाला.
20 रुपयाला फ्लावर.
हा, समजा 20ला येत आहे, चला.
हे पण 20 रुपयाला.
हा, कोणताही घ्या.
काय घ्यायचंय? मस्त होते भाजी ब्रोकोलीची, चांगली असते, पौष्टिक असते. एक दे मावशी. आणि फ्लावर घेऊ का? 20 रुपयाला आहे.
पिशवी.
चांगला दे मावशी फ्लावर. अच्छा, बाहेर भाजीची गाडी लागले इथे सगळी. काय सिन्नरचे बोलले ना मावशी? सिन्नरची मावशी ट्रक घेऊन बसले इथे, म्हणजे ट्रकमध्ये इथे भाजी आहे बघा, घेवडा आहे भरपूर आणि सगळे सगळे ताज्या भाज्या आहेत. भाज्या घेतल्या मी इथे. फ्लावर आहे, ब्रोकोली आहे, सगळं शेतात पिकवलेलं आहे त्यांचं. आणि मेथी बघा मस्त एकदम फ्रेश, सगळं 20-20 रुपयाला आहे. मस्त आहे भाजी मावशी. तर मंडळी इथे बघितलं असेल खूप मोठा मार्केट आहे पडघ्याचा. मी पण ॲक्च्युली पहिल्यांदाच आले इथे आणि सुकी मच्छी भरपूर प्रमाणामध्ये आहे. सुक्या मच्छीसोबत इतरही भरपूर म्हणजे वस्तू मिळतात इथे. भाज्या आहेत, इतरही बऱ्याचशा अशा वस्तू आहेत ज्या इथे स्वस्तात मस्त मिळतात. तर आले तर नक्की या पडघ्याच्या मार्केटला एकदा तरी व्हिजिट करा. मस्त सुकी मच्छी जर ज्यांना घ्यायची असेल भरपूर प्रमाणामध्ये तर त्यांनी या मार्केटला नक्की येऊन मच्छी घेऊ शकता. सुक्या मच्छीचा जो वावीचा खाडा
वावीचा खाडा आहे, प्युअर.
<laughs> खाडी सुकी मच्छी आहे. तर मंडळी आले तर नक्की इथे व्हिजिट करा. तर आजचा हा माझा सुक्या मच्छीचा मार्केट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.